की बघा, मुखडा काय गातोय, फक्त लक्ष असावं. एका ताटात जेवून, एका ताटात जेवून जातात दगा देऊन, एका ताटात जेवून जातात दगा देऊन, तरी सुद्धा त्यांना हित मिळतो या मान, त्यांना सुद्धा मिळतो हित मान सन्मान. आणि माझा गुरु कसा आहे ते सांगतोय फक्त.
हॅलो.
एका ताटात जेवून जात्यात दगा देऊन, त्यांना सुद्धा देता तुम्ही मान सन्मान.
वा वा.
अव त्यांना सुद्धा देता तुम्ही मान सन्मान. आणि चंदना असं कसं तुझं रे मन, चंदना असं कसं तुझं रे मन,
चंदना असं कसं तुझं रे मन, चंदना असं कसं तुझं रे मन.
एका ताटात जेवून जात्यात दगा देऊन, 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 तरी सुद्धा देता तुम्ही त्यांना सन्मान, तरी सुद्धा देता तुम्ही त्यांना सन्मान.
जय हो.
आणि म्हणून मला सांगायचं आहे या ठिकाणी प्रेमाची भेट, आणि म्हणून मला सांगायचं आहे की चंदना असं कसं तुझं रे मन, चंदना असं कसं तुझं रे मन.
चंदना, असं कसं तुझं रे मन. चंदना, असं कसं तुझं रे मन.
हा, या ठिकाणी आमचे राम तात्या यांनी सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट दिली, म्हणून त्यांना सुद्धा पटलंय. काय पटलंय की चंदना असं कसं तुझं रे मन, ए चंदना असं कसं तुझं रे मन.
असं कसं तुझं रे मन. चंदना, असं कसं तुझं रे मन.
हा, म्हणून सांगायचं की बघा, या ठिकाणी शकुंतला आई यांच्याकडून मला बक्षीस आलंय. क्या बात आहे. आणि म्हणून मला असं काय सांगायचंय की बघा, शकुंतला ऐकून या ठिकाणी बक्षीस आले. वा वा, क्या बात आहे. आणि म्हणून मला सांगायचं आहे की गोड गोड बोलून या राहती काळ जात, गोड गोड बोलून या राहती काळ जात, आणि गरज संपली की सोडून जाते त्यांची साथ.
गरज संपली की सोडून जाती सारी साथ. गरज संपली की सोडून जाती सारी साथ.
गोड गोड बोलून या राहती काळ जात, गोड गोड बोलून या राहती काळ जात, आणि गरज संपली की सोडून जाते त्यांची साथ.
गरज संपली की सोडून जाती सारी साथ. गरज संपली की सोडून जाती सारी साथ.
हा, पण माझा गुरु किती चांगला आहे ते तुम्हाला सांगतो. माझ्या गुरुत एक बात आहे. बात काय बघा, जरी काळीज रडलं तुमचं तरी जपता मन आमचं, जरी काळीज रडलं तुमचं तरी जपता मन आमचं. क्या बात आहे. या ठिकाणी माझे गुरुबंधू अजय क्षीरसागर यांच्याकडून मला बक्षीस मिळालं, धन्यवाद. म्हणून काय सांगायचंय, जरी रडलं काळीज तुमचं तरी जपता मन आमचं, जरी रडलं काळीज तुमचं तरी जपता मन आमचं. नाही कधी दावलं कधी कुणा बोलून, नाही कधी दावलं त्यांनी कधी कुणा बोलून. आणि म्हणून चंदना असं कसं तुझं रे मन, चंदना असं कसं तुझं रे मन.
चंदना, असं कसं तुझं रे मन. चंदना, असं कसं तुझं रे मन.
आणि शेवटच्या अंतरात मला सांगायचं, शेवटच्या अंतरात जर पटलं तर टाळ्या वाजवायच्या की बघा, जर काही चुकलं माझं तुम्ही करा मला माफ, जर काही चुकलं तुम्ही मला करा मला माफ.
काही चुकलं माझं तर करा मला माफ, जर काही चुकलं माझं तर करा मला माफ.
जर काही चुकलं माझं तर करा मला माफ, जर काही चुकलं माझं तर करा मला माफ.
मला माफ, जर काही चुकलं माझं तर करा मला माफ.
अरे जळत काळीज माझं, अरे जळत काळीज माझं, कारण तो हाय माझा बाप.
जळत काळीज माझं त्यो हाय ना माझा बाप, जळत काळीज माझं त्यो हाय ना माझा बाप.
लय जळत काळीज माझं तो हाय र माझा बाप, लय जळत काळीज माझं तो हाय र माझा बाप.
जळत काळीज माझं त्यो हाय ना माझा बाप, लय जळत काळीज माझं त्यो हाय ना माझा बाप.
आणि हा जो मुखडा लिहिलाय, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमच्या अरुण ससानेसाठी. त्यांनी हा मुखडा लिहिलाय, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
वा, वा, वा.
आणि खऱ्या अर्थाने म्हणून मला सांगायचं आहे की एका ताटात जेवून जात्यात दगा देऊन, दगा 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 देऊन, एका ताटात जेवून जात्यात दगा देऊन, तरी देता तुम्ही त्यांना मान सन्मान, तरी देता तुम्ही त्यांना त्यांचा मान सन्मान. आणि चंदना असं कसं तुझं रे मन, चंदना असं कसं तुझं रे मन.
चंदना असं कसं तुझं रे मन,
चंदना असं कसं तुझं रे मन, चंदना असं कसं तुझं हे मन, चंदना असं कसं तुझं रे मन.
वा वा वा, धन्यवाद.